शुभ दुपार. आजच्या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती उपस्थित संस्थेचे मान्यवर पदाधिकारी, सहकारी शिक्षक आणि आप्तजन, सर्वांना माझा मैत्रीपूर्ण नमस्कार. आजच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी आपण येथे उपस्थित आहोत आणि या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती श्रीमती सुमन सुभाष डोंगरे मॅडम. मॅडमबद्दल बोलायचं म्हटलं तर मी आधी पाहिलेल्या डोंगरे मॅडम आणि आत्ताच्या डोंगरे मॅडम यांच्यामध्ये, या दोन्ही गोष्टीमध्ये खूप लक्षणीय बदल आहे आणि त्यांच्यातला हा बदल आणि आत्मविश्वास खूप पॉझिटिव्ह आहे. त्यांची फिरण्याची आवड पाहता मला काही ओळी आठवतात. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भेटतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजरेला नजर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मॅडम, तुमची अशी फिरण्याची इच्छा तुम्ही सदैव जपा, देशी विदेशी यात्रा करा. मी माझ्या प्राथमिक आणि पूर्वप्राथमिक विभागाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. यापुढील आयुष्य तुमचं समृद्धीचं, सुख समाधानाचं आणि भरभराटीचं जावो अशीच सदिच्छा व्यक्त व्यक्त करते आणि इथे माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
खूप छान मॅडम. यानंतर ज्ञानेश्वर विद्यालय संस्थेचे सचिव सूर्यकांत कोरे सर, संस्थेचे सदस्य रमाकांत शिंदे सर, प्रगती शिक्षण संस्थेचे श्री रवींद्र शिंदे सर, ज्ञानेश्वर विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक धुमाळ सर, श्री धनवट सर, आजच्या उत्सवमूर्ती त्यांचे यजमान सुभाष डोंगरे सर आणि आजच्या उत्सवमूर्ती सुमन डोंगरे मॅडम, तसंच या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे सर्व आजी माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, माजी विद्यार्थी वर्ग आणि मॅडमचे आप्तेष्ट या सगळ्यांचे मुख्याध्यापक म्हणून या ज्ञानेश्वर विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हार्दिक स्वागत, त्याचबरोबर धन्यवाद. आपण मगासपासून जो कार्यक्रम चालू आहे अतिशय मनपूर्वक या ठिकाणी लक्ष देऊन ऐकत आहात. मॅडमवरच्या प्रेमापोटी या ठिकाणी अनंत अडचणी असून सुद्धा तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. मी ज्यावेळेला 1993ला शाळेमध्ये आलो तेव्हा डोंगरे मॅडमना मी जेव्हा पाहिलं की एखादी जबाबदारी करताना घेताना ती पूर्णत्वास कशी न्यायची, तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं. आणि आपल्या शाळेमध्ये पहिला मजला प्रमुख, दुसरा मजला प्रमुख आणि तिसरा मजला प्रमुख. मी जेव्हा शाळेमध्ये आलो तेव्हा मॅडम तिसरा मजला प्रमुख असायच्या. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे अतिशय शिस्तीने शाळा सुटल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला खाली सोडणार. मॅडम तिकडनं सिग्नल दिला की मग दुसऱ्या मजल्या, दुसरा मजला झाला की पहिला मजला. आणि त्यांना हे त्यांच्यामध्ये उपजत गुण होते ते आपटेबाईंनी ओळखले आणि म्हणूनच की काय त्या D.Ed असून सुद्धा त्यांना परत DPEd करावे लागलं सांगितलं. त्यांच्यातले गुण बाईने हेरले. आणखीन एक प्रसंग, असे प्रसंग असायचे की पाचवी सहावीच्या बाई जेव्हा मिटिंग घ्यायच्या तेव्हा पाचवी ते सातवीच्या गटातल्या बाईंकडे नेहमी चर्चेमध्ये सहभागी असणाऱ्या, बाईंनी सांगितलेली जबाबदारी नीट प्रामाणिकपणे पार पडणाऱ्या, मुलांमध्ये रमणाऱ्या, त्यांच्याशी एकरूप होऊन त्यांच्यातल्याच होऊन त्यांना शिकवणाऱ्या अशा ह्या आजच्या आपल्या सुमन डोंगरे मॅडम हे मी तेव्हा पहिल्यांदा अनुभवल्या, पाहिल्या. त्यानंतर मॅडमनी जवळजवळ या शाळेमध्ये सर्वच विषय शिकवलेले आहेत. त्यांच्यामधला प्रामाणिकपणा, त्यांच्यामधला सचोटी, या सगळ्यांबद्दल, आता या सर्व गुणांबद्दल आपण सर्व शिक्षकांकडून ऐकलंच, शिवाय विश्वस्तांकडूनही ऐकलं. माझे विद्यार्थ्या खास या ठिकाणी आलेले आहेत. याच्यातून एकच मॅडमच्या कार्याची पोचपावती मिळते की मॅडम ह्या विद्यार्थीप्रिय आणि विद्यार्थ्यांसाठी कायम झटत असणाऱ्या अशाच आहेत. मी त्यांच्या ज्या घरी पाहिलं, घरी गेलो, वास्तुशांतीची पूजा होती, त्या निमित्ताने घर पाहिलं, कैलासनगर, तिथे कैलासनगरचे रहिवासी आमचे doctor Shivdas Kamble sir, Pise sir, Jawale sir, हे त्या भागात निमाडे सर, हे तिकडचं राव मॅडम. आणि माझ्या अंगावरती काटा आला घरी आल्यानंतर, हे एवढ्या लांबून प्रवास करून येतात कसे आणि शाळेमध्ये त्यावेळेला 6:55 मस्टर गाठतात कसे? आता आपली दुपारची असं सोडून द्या, शेवटच्या काही दिवसांकडे लक्ष न देता एवढ्या वर्ष हे अखंडितपणे काम कसं करू शकतात? म्हणजे हे करू शकतात तर मग मला करायला पाहिजे. ही मी त्यांच्याकडून शिकलो की एवढ्या लांबून ती ट्रेन पकडायची आणि वेळेवरती शाळेमध्ये हजर राहायचं. आणि खरंच मॅडम तुम्ही खूप कष्ट केले. पहिल्या विद्याविहारला होता तेव्हापासून मी ओळखतो, तुमचे भाऊ बंधू सुद्धा आज पाहिले. त्याच्यानंतर तुम्ही अंबरनाथला गेलं आणि तिकडनं आपला प्रवास हा केला. संघर्ष हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, परंतु आपल्या आयुष्यातील संघर्षाला स्मित हास्याने दिलेले उत्तर म्हणजेच सुमन डोंगरे मॅडम या आमच्या आजच्या या शिक्षिका आहेत, त्याचं स्थान या ओळीमध्ये आलेलं आहे. काल आपण पाहिलं की 21 जूनला योगा दिवस होता, योग दिवस होता. आपण योगा म्हणतो पण खरं योग दिवस आहे. आणि योग दिवसाच्या वेळेला मॅडमना मी म्हटलं, मॅडम आपल्याला 21 तारखेला योग दिवस साजरा करायचा आहे. पटकन म्हणाला, ते माझ्याकडे राहिले. आणि मॅडमने लगेच मुलं घेतली, ताबडतोब त्याची सराव केला आणि या वयामध्ये सुद्धा त्यांनी स्वतः आसनं विद्यार्थ्यांना शिकवली, ती करून घेतली आणि 11 वर्षातील अतिशय सुंदर कार्यक्रम मॅडमनी या ठिकाणी साजरा केला. हे त्यांच्या कामाची पोचपावती आहे. आणि आपल्या शाळेमध्ये एज्युकेशन शैक्षणिक साहित्याचं जे शिबिर भरलं, प्रदर्शन भरलं, तेव्हा मॅडम नुकतंच आल्या होत्या वर्गामध्ये. मी सहज मॅडमना म्हटलं, मॅडम तुमच्याकडे आजच आलेला आहात, तुम्ही एवढं आपल्याकडे प्रोजेक्ट करून घ्याल का? मॅडम मी करते. म्हटलं इंग्रजीच आहे, मी करते, गणिताचं मी करते. आणि बरोबर एका दिवसात मॅडमने 10 ते 12 प्रोजेक्ट विद्यार्थ्यांकडून करून घेतले आणि विद्यार्थ्यांनी अतिशय आत्मविश्वासाने, माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे, अतिशय आत्मविश्वासाने विद्यार्थ्यांकडून सादर केले. हा चमत्कार हे मॅडम करू शकतात. आता हे वेगळं सांगायला नको की सुकन्याताई आपटे मॅडमच्या समोर बसून त्यांच्या मार्गदर्शनाने ते घडलेले आहे, हे मी वेगळं सांगत नाही. बऱ्याच जणांनी सर्व काही सांगितलेलं आहे, पण वेळेची मर्यादा लक्षात घेता मॅडम आपण 30 जूनला खऱ्या अर्थाने या ठिकाणी जरी सेवानिवृत्त होत असाल तरीसुद्धा जे विद्यार्थ्यांना तुम्ही काल परवा जी योगासनं शिकवली, त्यांचं वय जर विचारात घेता ती केवळ 13 वर्षाची आहे. ती 13 वर्षापासून पुढील आयुष्यभरामध्ये लक्षात ठेवणार आहे की आम्हाला हे कोणी शिकवलं, तर आमच्या डोंगरे मॅडमनी आम्हाला पहिले योगासनं शिकवली. म्हणजेच शिक्षकाचा खरा सत्कार, याला नोबेल आणि रॉयल प्रोफेशन का म्हटलेलं आहे, कारण विद्यार्थी जोपर्यंत आहे तोपर्यंत आपली आठवण आपण निवृत्त झाल्यानंतर सुद्धा असते आणि तीच आठवण ठेवून आमचे माजी विद्यार्थी इथे आलेले आहेत. आणि ही तुमच्या कामाची पोचपावती. पुन्हा एकदा पुढील आयुष्यासाठी तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि राहिलेला देशविदेशीचा प्रांत आपण लवकरच पादाक्रांत कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.